इचलकरंजी महापालिका निवडणुकीसाठी जाहीर झालेल्या प्रारूप प्रभाग रचनेवर बावीस हरकती सूचना दाखल झाल्या होत्या. त्यावर आज जिल्हा पुनर्वसन अधिकारी वर्षा सिंघन, आयुक्त पल्लवी पाटील यांच्या उपस्थितीत दोन तास सुनावणी झाली. त्यामध्ये बावीस पैकी एकवीस जणांनी आपलं म्हणणं मांडलं. महापालिकेच्या सभागृहात झालेल्या या सुनावणीनंतर हरकती सूचनांबाबतचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांना पाठवणार असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. इचलकरंजी महापालिका निवडणुकीसाठी चार सदस्यांचा एक प्रभाग यानुसार प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाली आहे. त्यावर हरकती सूचनांसाठी पंधरा सप्टेंबरपर्यंत मुदत होती. या मुदतीत बावीस जणांनी हरकती सूचना मांडल्या होत्या. यामध्ये प्रभागातील वस्त्यांचं विभाजन करू नये, प्रभाग रचना दुरुस्त करावी अथवा पूर्वीप्रमाणे ठेवावी, चार सदस्यीय प्रभाग रचनेमुळे विकास कामांवर परिणाम होणार असल्यानं एक सदस्यीय प्रभाग रचना करावी, अनेक छोट्या रस्त्यांचं केलेलं सीमांकन रद्द करावं, पूरबाधित क्षेत्रासाठी एक सदस्यीय प्रभाग करावा, यासह प्रभाग रचनेवर आक्षेप नोंदवून सदोष प्रभाग रचनेबाबतच्या हरकती सूचनांचा समावेश होता. या हरकती सूचनांवर जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार आज सुनावणी ठेवली होती. महापालिकेच्या सभागृहात दुपारी एक वाजता सुनावणीला प्रारंभ झाला. यावेळी जिल्हा पुनर्वसन अधिकारी वर्षा सिंघन, आयुक्त पल्लवी पाटील यांनी हरकतदार आणि सूचना करणाऱ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. यावेळी काहींनी प्रत्यक्ष नकाशाद्वारे प्रारूप प्रभाग रचनेतील त्रुटी निदर्शनास आणून दिल्या. बावीस पैकी एक हरकतदार अनुपस्थितीत राहिल्यानं एकवीस जणांची सुनावणी झाली. दोन तास चाललेल्या या सुनावणीनंतर याबाबतचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांना पाठवण्यात येणार असून जिल्हाधिकारी अंतिम निर्णय घेतील असं सांगण्यात आलं.